कसे आहेत मित्रांनो, मजेत ना असेल मित्रा? पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला तर माहितीच आहे की आंब्याचा सीझन चालू झालेला आहे आणि पुन्हा एकदा आपण यावर्षी देखील पाळेकरवाडीमध्ये जाणार आहोत. आणि गेल्या वर्षी जसं अविघ्न माझ्याबरोबर होता, यावर्षी देखील अविघ्न त्या व्हिडिओसाठी माझ्याबरोबर येत आहे. मित्रांनो, यावर्षीचे आंब्याचे रेट काय आहेत, आंबा कशा प्रकारचा आहे आणि आंबा कुठे आणि कसा तुम्ही घरपोच मागू शकता या संदर्भातली संपूर्ण माहिती देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. या व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी काही गोष्टी तुम्हाला सांगू इच्छितो. मित्रांनो, आंबा हे एक नैसर्गिक फळ आहे आणि हे नाशिवंत फळ आहे. आंबा आतून कसा असेल, कसा निघेल हे कोणच सांगू शकत नाही. मित्रांनो, शेतकरी कधीही तुम्हाला कुठल्याही बाबतीत फसवण्याचा प्रयत्न कधीच करत नाही. त्याला देखील माहिती नसतं की वरनं चांगला दिसणारं फळ आतून कसं असेल. काही काही वेळेला काय होतं की जर तुम्ही एक डझनाचा बॉक्स घेतला आणि त्याच्यातलं एक फळ जर खराब निघालं तर ते रिप्लेस करता नाही येत. पण नक्कीच जर तुम्ही एक 5-6 डझनाचा जर बॉक्स घेतला आणि त्याच्यातलं जर 1-2 फळं खराब निघाली किंवा 3-4 फळं खराब निघाली तर ती रिप्लेस करता येतात आणि ते शेतकऱ्याला परवडू शकतं. त्यामुळे व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदरच मी तुम्हाला सांगतो, गेल्या वर्षी जास्तीत जास्त लोकांना आपण चांगला आंबा पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आमचं कर्तव्य हेच असतं की हे जे Konkan आतले मेहनत करणारे शेतकरी आहेत हे तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत. डायरेक्ट त्यांना कस्टमर मिळाला पाहिजे आणि मधला मीडिएटर जो आहे ज्याच्यामुळे कदाचित आंब्याचा रेट वाढू शकतो तो मीडिएटर आपण कुठेतरी कमी करून तुम्ही डायरेक्ट शेतकऱ्याकडनं हे फळ तुमच्या घरापर्यंत मागू शकता. आता आपण आपल्या या बागेमध्ये जाऊया, ज्या गावामध्ये आपण आलेलो आहोत ती संपूर्ण माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन आणि आंबा झाडावर कसा असतो आणि पॅकिंग कशी होते आणि कसा तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो याची संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत ते पाळेकरवाडी ग्रामपंचायतीमध्ये, जे Devgad तालुक्यामध्ये आहे, बरोबर ना? आणि तुम्ही माझ्या आजूबाजूचा जर परिसर बघाल तर ड्रोनमध्ये बघितलं असेल की वाघोटांची खाडी आहे आणि इथून येणारे खारे वारे समुद्राकडचे आणि ही कातळ जमीन, याच्यामुळे ह्या आंबा का चांगला मानला जातो तर या गोष्टीमुळे भौगोलिक परिस्थिती अशी असते. तर ही कातळ जमीन, ही कातळ जमिनीमध्ये या आंब्याची लागवड केलेली आहे. गेल्या वर्षी देखील आपण यांच्या या आंबा बागेला भेट दिलेली. आहा हा, समोर आंब्याचं झाड आहे आणि पूर्ण व्यवस्थित आंबा भरलेला आहे, म्हणजे लागलेला आहे. आणि हे बघा, ह्या ज्या गवताच्या ज्या गंजी बघताय तुम्ही, ह्याला कराड म्हणतात आणि आंबा पिकवण्यासाठी याचा वापर केला जातो. जनरली हे असंच रानमाळावर उगवणारं गवत आहे. इथे देखील तुम्हाला दिसतंय, आता ते झोपून गेलंय त्याच्यामुळे कळत नाही, पण त्याला असं कराड म्हणतात. आणि इथे बागेतला आंबा बघा, अजून हे फळ तयार नाही झालंय, ह्याची काढणी चालू आहे काय काय ठिकाणी. झाडावरचा आंबा बघा, हा फळांचा राजा हापूस आंबा. तर नमस्कार दादा, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याबरोबर अक्षय दादा आहेत, अक्षय पाळेकर, प्रशांत पाळेकर आणि सुभाष पाळेकर. दादा, आता सीझन चालू झाला आहे का आंब्याचा?
हो हो, सीझन चालू झाला.
अच्छा, आता म्हणजे लोकांपर्यंत आंबे नक्कीच पोचतील या.
हो
आणि आपण दरवेळेला व्हिडिओमध्ये थोडीफार माहिती देतो आंब्याच्या झाडाविषयीची किंवा आजूबाजूच्या भौगोलिक परिस्थितीची. तर आजूबाजूची जी आपण भौगोलिक परिस्थिती, मी मगाशी जसं सांगितलं तसं पूर्ण कातळ जमिनीमध्ये ही आपली बाग आहे आणि चांगली डोंगरावरची ही बाग आहे, त्यामुळे डोंगरी फळ ज्याला म्हणतात किंवा कातळ जमिनीतलं फळ तेच आपल्याकडे अवेलेबल आहे.
हो हो. हो. हो.
ओके, आता फळ तयार कधी होतं आणि कसं कळतं की तुम्हाला काढण्याच्या लायकीचं फळ झालेलं आहे, थोडक्यात मला दाखवू शकता तुम्ही?
हो.
झालेलं आहे.
हे बा, हा फळ झालेला आहे.
अच्छा, हे तुम्ही कशावरून ओळखलं हे फळ झालेलं आहे?
हे आतमध्ये डेट होतो, ह्या वडला जातो.
अच्छा, हा देठ आहे तो
हा आतमध्ये वड.
हम्म.
आतमध्ये जातो.
हो हो.
हो.
ओके, म्हणजे हा खोलगट भाग तयार होतो.
खोल खोल बाग.
हा, कोलगट.
ओके, तर ह्याच्यावरनं मग तुम्ही ठरवता की हा आंबा काढणीसाठी तयार झाला आहे की नाही.
काढ काढ. हो हो.
आता मी इथे जर बघतोय तर ह्याला हे पान लावलेलं आहे, तर हे पान कशासाठी लावलेलं आहे?
हो. ते उष्णतेने भाजू नये म्हणून.
अच्छा, म्हणजे आंब्याच्या वरची जी स्किन आहे तिला त्रास होऊ नये म्हणून एक तिला हे मिळावं म्हणून ते पान लावलेलं आहे.
हो हो, त्रास होय, पाहून.
बरेच ठिकाणी पानं लागलेली आहेत आणि सध्या आता काढणी देखील चालू आहे तुमची.
हो हो. हो हो, काढणे चालू.
ओके, सो आंब्याची काढणीसाठी हे आपण काय वापरतो?
हा गळ आहे.
ओके,
आणि त्याला हा ब्लेड आहे.
अच्छा, तर हा आंबा आंब्याच्या देठाला हे ब्लेड घासलं जातं आणि आंबा बरोबर याच्यात उतरवला जातो.
घासला. हो, तर
मी असं ऐकलंय की आंबा जर झाडावरनं पडला आणि जमिनीवर आपटला तर तो खराब होतो का?
तो खराब होतो.
अच्छा, आतून खराब होतो, त्याला मार बसल्यामुळे, आणि त्याच्यामुळे अलगद घेण्यासाठी या घळाचा वापर केला जातो.
हो, मार बसला होता. गाळाचा वापर केला जातो.
आणि काकांच्या हातात काय?
ही शिकारणी.
शिकारणी.
हो, ती झाडावरून आंबे खाली उतरवणे.
ही कशासाठी वापरतात? म्हणजे वर उंच झाडावर जर आंबे हे घळातनं काढलेले आंबे शिकारणीत ठेवतात, शिकारणीमधनं खाली मग ट्रेमध्ये ठेवतात.
शिकारणीमध्ये ठेवले जातात. हा, सोडले. हो, ठेवले.
तर अशा प्रकारे हा आंबा संपूर्ण काढला जातो.
काढला जातो. हो.
आणि या अगोदरच्या पण आपण गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये देखील दाखवलेलं आहे की आंबा कशा प्रकारे काढला जातो.
हो, दाखवलेला.
गेल्या वर्षीच्या किमती तर लोकांना ठाऊकच असतील, पण या वर्षीच्या किमती वाढल्या आहेत की कमी झालेल्या आहेत?
हो. या वर्षीचा आंबा जरा कमी असल्यामुळे रेट जरा जास्त आहे.
अच्छा, आंबा कमी आहे म्हणून रेट जास्त आहे.
हो.
आणि हा रेट कसा असतो की आता हा मार्च महिना चालू आहे, मे पर्यंत नक्कीच आंब्याचा रेट कमी होतो, होईल, कमी होईल.
हो हो.
ओके, त्यामुळे जो काही रेटबद्दलचे जे काही प्रश्न असतील तर नक्कीच खाली आलेल्या नंबरवर लोक तुमच्याशी डिस्कस करू शकतात आणि आंबा कसा त्यांच्यापर्यंत पोचू शकेल हे आपण व्हिडिओच्या पुढील भागामध्ये दाखवूच. तर दिनेश दादा, झाडावरचा आंबा आपण पाहिला, बागेमध्ये गेल्यानंतर कातळी जमिनीवर हा जो आंबा आहे तो कशा प्रकारे झाडावर असतो त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेतली. आता आपण आपल्या घराकडे आलेलो आहोत आणि बागेतनं आणलेला आंबा आपण घरी ट्रेमध्ये आणलेला आहे. आता हा आंबा पिकवण्याची प्रोसेस काय असते तुमच्याकडे?
पिकवण्याची प्रोसेस म्हणजे आता हा आंबा आहे ना, हा आम्ही झाडावरून काढला आंबा आहे.
बरोबर,
झाडावरून आणल्यानंतर हा एक दुसरा ट्रे आहे.
ओके.
तर ही करडी आहे.
करडी म्हणजे काय असं आहे?
करडीमध्ये हां, करडी म्हणजे गवत असतं ना आंबा पिकवायचं ते.
ओके, हां,
त्याच्यात आता हे आंबे आम्ही एक थर खाली लावला, त्याच्यानंतर करडी लावून असे या ट्रेमध्ये 4 थर लावलेले आहेत.
ओके, अच्छा.
म्हणजे हा आंबा पिकायसाठी आंब्याचा थर लावायचा, परत करडी लावायची.
पहिली करडी लावायची, मग आंब्याचा थर लावायचा. ओके. आता हा काढल्यानंतर जरा एक मला एक आंबा दाखवा वर. हा देठासकट आंबा ठेवता का?
हा देठासकट ठेवतो. जसा पिकायला लागतो ना तसा देठ तो ॲटोमॅटिक गळतो गळतो असं.
गळतो, बरोबर.
हां
आणि हा साधारण किती दिवस लागतात पिकायला?
हा आता पहिला सुरुवातीचा आहे म्हणून थोडा टाईम घेतो, म्हणजे साधारण 5 ते 6 दिवस लागतात.
ओके, बरोबर,
आणि एकदा रेग्युलर चालू झाला ना की 2-3, 3-4 दिवसात तो आंबा पिकतो.
हां. म्हणजे जशी हीट वाढेल, आता सध्या मार्च आहे, थोडी थंडी आहे, पण जसं हीट वाढत जाईल तसं तसं आंबा फटाफट पिकत जाणार.
हां, हीट वाढेल तसं. हो हो हो
तरी साधारण 3 ते 4 दिवसात आंबा पिकतो व्यवस्थित.
पिकतो पिकतो.
आणि ही जी पद्धत आहे, जशी आपण नॅचरल पिकवतो त्याच पद्धतीने हा आंबा हीटवर पिकतो.
हो हो, नॅचरल नॅचरल.
आता मला सांगा की हे जे आपण वेगवेगळे बॉक्स दिसतोय, तर आपल्याकडे जे आंबे आहेत ते कुठल्या कुठल्या डझनामध्ये बॉक्स पॅकिंग होतात?
आता आमच्याकडे 6 डझनचा आंबा असतो, 5.5 डझनचा असतो आणि 5 डझनचा आंबा असतो.
ओके, अच्छा अच्छा. तर हे असे वेगवेगळ्या डझनामध्ये यावर्षी अवेलेबल आहे. पण यावर्षी मी बघितलं की गेल्या वर्षी फळ थोडं मोठं होतं, म्हणजे मला ह्याच्यातलं फळ दाखवा, तर फळ जरा मोठं होतं, पण यंदाच्या बॉक्स पॅकिंगमध्ये आंबे छोट्या साईजचे आहेत.
होय होय. हां.
तर आंबा टेस्टला पण छोट्या साईजचा असला तरी तसाच असतो की काही फरक लागतो?
तसाच तसाच. नाही नाही, तसाच असतो. आणि छोटी साईज शक्यतो आंबा आतून बाद निघत नाही, फक्त आंब्याची साईज छोटी आणि आंबा टेस्टला पण चांगला असं.
अच्छा, बरोबर, ओके. आणि साधारण आता बघायला गेलो तर त्या छोट्या आंब्याची मला साईज दाखवू शकता?
हं, हं.
ओके, तर ही छोटी साईज आहे आणि मी पामवर ठेवून तुम्हाला दाखवतो, ही आंब्याची साईज आहे.
हो हो.
आता मला सांगा की हे किती आंबे बसतात बॉक्समध्ये? मला वेगवेगळी साईजेस दाखवू शकता, जसं तुम्ही मगाशी सांगितलं.
आता हे सगळे 6 डझनचे आंबे आहेत.
6 डझनचे आंबे आहेत. ओके,
हो, त्याच्यात आता एखाद दुसरा आंबा एक्स्ट्रा पण असू शकतो, कारण साईज छोटी असल्यामुळे काय होतं, एखाद दुसरा आंबा एक्स्ट्रा बसतोच बसतो.
अच्छा, ओके, बरोबर.
हा म्हणजे
शेवटी हा नाशिवंत पदार्थ आहे, म्हणजे फळ आहे इतर फळांसारखंच.
हां, बरोबर.
पण समजा एक 6 डझनाचा बॉक्स जर कोणी घेतला तर त्याच्यामध्ये जर समजा 2-3 आंबे खराब निघाले तर रिप्लेस करून आपण देऊ शकतो का?
हो, देतो ना.
जर 6 डझन 5,
जास्त निघाले ना खराब तर आम्ही रिप्लेस करतो.
नक्कीच,
एखाद दुसरा आंबा इकडे तिकडे होतोच, पण जास्त समजा 6 डझनमध्ये 2-4 आंबे निघाले ना तर करतो आम्ही.
बरोबर बरोबर. आणि तसे तुम्ही 1-2 आंबे एक्स्ट्रा 6 डझनाच्या याच्यामध्ये असतात.
हां हां, 6 डझनामध्ये असतात, 5.5मध्ये, 5मध्ये एखाद दुसरा आंबा एक्स्ट्रा बसला ना तर तो बसवतो.
ओके, आता 6 डझनाच्या बॉक्समध्ये ती साईज किती बसते जी मगाशी दाखवली ती?
ही साईज हां 72 पीस बसतात.
72 पीस बसतात.
होय.
आणि त्याच्यापेक्षा जी मोठी असते ती
ती आता 5 डझनामध्ये 60 फळं बसतात.
60 फळ, ती साईज दाखवू शकता मला?
5 डझनाची ना, ही बघा, ही 5 डझनाची,
ही 5 डझनाची, ही 5 डझनाच्या बॉक्समध्ये किती बसतात?
ही 60 फळं बसतात.
60 फळं बसतात. 12 25 60, बरोबर 5 डझन बसतात.
हो.
ओके, आणि ह्याच्यापेक्षा मोठी किंवा छोटी मीडियम साईज येते?
5.5 डझनची येते ना, 5.5, 5.5मध्ये 56 बसतात, 66, 66, सॉरी.
हां, 66 ही साईज बसते 5 डझनामध्ये, म्हणजे जिथे 5.5.
होय होय. 5.5, 5.5.
ओके, तर अशी वेगवेगळ्या साईजमध्ये.
हो.
आता गेल्या वर्षी जशी आपण होम डिलिव्हरी दिली मुंबईमध्ये, तर मुंबईमध्ये लोकांचा प्रतिसाद कसा होता?
मुंबईमध्ये होम डिलिव्हरी मिळाल्यामुळे आंबा म्हणजे लोकांना कसं सकाळीच जावं लागायचं पहिलं, ट्रॅव्हल्स वगैरे आम्ही पाठवायचो ना, त्याच्यामुळे कसं टाईम नसायचा जॉबमुळे.
बरोबर बरोबर
त्यामुळे आता कसं डोर टू डोर डिलिव्हरी झाल्यामुळे लोकांना आंबा घ्यायला पण सोपं झालं आणि होम डिलिव्हरी असल्यामुळे ऑर्डर पण जास्त निघतात असं.
बरोबर बरोबर. आणि यावर्षी मुंबईप्रमाणेच कुठल्या शहरामध्ये तुम्ही डिलिव्हर करणार?
आता ह्या वर्षी पुण्यामध्ये होम डिलिव्हरी चालू केली आहे.
अच्छा, पुण्यामध्ये, कुठेही पुण्यामध्ये.
कुठेही कुठेही पुण्यामध्ये डोर टू डोर.
अच्छा, आणि इतर जे कोल्हापूर, सातारा, सांगली आहे त्यांना जर आंबा घ्यायचा असेल तर?
त्यांना आंबा घ्यायचा असेल तर ट्रॅव्हल्सवर आम्ही पाठवतो, मग त्यांनी त्यांच्या लोकेशनला घ्यायचा तो आंबा.
ओके, पण मुंबई पुण्यामध्ये तुम्ही अगदी होम डिलिव्हरी देणार.
होम डिलिव्हरी, घरपोच, घरपोच.
खाली आलेल्या नंबरवर लोक तुमच्याशी कॉन्टॅक्ट करणार आणि आपल्या देवगडातला कातळी जमिनीमधला कातळी आंबा तुम्ही हापूस आंबा लोकांच्या घरापर्यंत पोहोचवणार.
हो हो, पोचवणार पोचवणार.
सो नक्कीच खूप चांगली माहिती तुम्ही दिली.
या व्हिडिओद्वारे ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि एक चांगलं फळ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू. तुम्हाला आणि तुमच्या या व्यवसायाला Malvani life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर मित्रांनो, यंदाच्या सीझनचा हा हापूस आंबा फळांचा राजा आपण ट्राय करून बघूया. सुंदर. तर मित्रांनो, मगाशी तुम्हाला सांगितल्याच पद्धतीने की आंबा आतून कसा असेल हे कोणालाच माहिती नसतं, पण हे जे शेतकरी आहेत ते कुठेही फसवण्याचा प्रयत्न कोणाला करत नाहीत. अनावधानाने कधी कधी काय होतं की आतमध्ये आंबा खराब निघू शकतो. जर त्यांच्याकडनं जर तुम्ही 4 ते 5 डझनाची पेटी, 6 डझन आंब्याची पेटी जर घेतली तर त्याच्यातनं 2 आंबे 3 आंबे हे एक्स्ट्राच आधी त्या पेटीमध्ये टाकले जातात. आणि जर काही 5-6 आंबे जर खराब निघाले 5-6 डझनाच्या पेटीमध्ये तर नक्कीच तुम्हाला रिप्लेस करून मिळू शकतात. पण एक डझनाचा जर आपण बॉक्स घेतला तर ते शक्य नसतं. त्यातला जर एक आंबा खराब निघाला तर ते पूर्ण तिथपर्यंत जा, गाडीने पाठवा, तर ट्रान्सपोर्टला त्या सगळ्या गोष्टी परवडत नाहीत. मित्रांनो, एक चांगली माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. तुम्हाला जर आंबे खरेदी करायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दादांचा नंबर दिलेला आहे, त्याचप्रमाणे व्हिडिओमध्ये देखील हा नंबर आलेला आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्याकडे नक्कीच घेऊन येईल. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.